हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. चला आता आम्ही जातो. ही बघा, ही माझी आऊस असा.
आम्ही आमच्या परड्यात जातो.
हां चला, आम्ही सुपारी निवडूक जातो. तुमका दाखवतो आमचा परडा कया आणि सुपारी कशी निवडतात ते. चला आता मी तुमका दाखवतोय. ही बघा माझी आऊस चालली आहे पुढे, माका वाट दाखवता भयसून ये म्हणा. आता आमचा परडा असा, ग्रास कटर लावचो बाकी असा तेका, म्हणून तुमका इतक्या सगळा रान वाढलेला दिसता. सुपारी शोधू गेली हा, दिसतात काय काय माहिती. हे असत आमची पोपळी बघा. तुम्ही जेका सुपारीची झाडा म्हणतास ना तेका पोपळी म्हणतो आम्ही. ही बघा, एका बाय गावली, एक तरी सुपारी गावली, पण गावली हा. हे असंच पोपळी पोपळींचे सुप सोपा, एका सोपा म्हणतात लोक. इथे काय काय प्लेटी बिटी बनवतात ते जेवणाचे, पत्रावळी पत्रावळी बनवतात लोक. ह्या असा आमचा परडा. ती बघा तडी शोधता माझी आई सुपारी. हा बघा आमचा परडा असा साफ केल्यानंतर एकदम चकाचक दिसतला. पप्पांका सध्या आमच्या कामावरसून सुट्टी नाही, नाही तर आमचे पप्पा साफ बीप करतात परडा. ही बघा कडे शोधता आधी. बघा ह्या असा आमचा परडा. ह्या बघा हे सगळे पोपळी असत, थोडे माड असत. बघा आम्हाला तुमका दाखवते. ही बघा, ही असं माझी आई. ती बघा खडे जाता बघा शोधत. आता घराकडे जातली, त्याची कात काढतली म्हणजे साला काढतली हा, आणि सुकट टाकतली हा. आई हयता बघ ते आडसर असं वाटतं गे. उचलून बघ बघ असलं तर, असलं तर खाऊ गावात.
केळल्यानी खाऊन टाकले नाही बघा, काढून टाकले नाही. अशी वाट लावतात केळली, माडाची सगळी आडसारा काढून टाकतात खाली.
खडसून खाल्यानी या दाखव बघया.
हम्म हे बघा, अशी अशी काढतात हे बघा,
त्या बघा चुकान हातात ना सुटला असताला म्हणून तर खाली पडला, नाही तर आमच्या नशिबाक ताव गावना नाही कधी.
अशी वाट लावतात हे बघा, मा मा माकडा येऊन.
हे असं आमचे चारच माड रवले होत आता. बघा तुमका तर दाखवलं असतंय, पण माझ्याकडे आयफोन नाही हा. कवळ्यातला काय दिसता का नाही माहिती नाही. ते बघा कवळ्यात बघू गेला असं काही एक नाही, केळली काय ठेवूनच नाही तर सगळ्याचं नुसतं सत्यानाश. सुपारींच्या नादात खडे खडे फिरता बघा. ते बघा एक सुपारी सोडूची ना वाटता निवडूची. हा बघा थोडे आमचं घर असा दिसला आणि पाटल्यासारखंच परडा असा लगेचच. पण काय हा घरात काय कामं करीत असलं तर पाटल्यारा घेऊन कधी काय कोण घेऊन जाता कळना सुद्धा नाही. ती बघा ह्या असा आमचा परडा, या दादाचा असा आणि अडेचे थोडेसे माडा आमचे असत, वाटणे केलेले असत. ती बघा अडे शोधता बघा, ती बघा. हां चलली. चार आपले गावले होत, ते घेऊन आता घराकडे जातली. या परड्याच्या बाजूकच ना व्हाळ असा, व्हाळ मी तुमका दाखवते. चला व्हाळ खंय असा तो लगेचच असा. पावसाळ्याच्या दिवसात पाणी बिणी भरता आमच्या घराकडे पूर्ण. ती बघा, ती बघा तुमका दाखवता खडे असा तो. हा तुमका मी दाखवते. गेली या व्हाळाच्या आत एक. व्हाळाचं पाणी वर पर्यंत येता आणि सगळं आमच्या परड्यात घुसता. परड्यात काय पावसाळ्याच्या दिवसात येऊ नका. हे बघा व्हाळ आटलो, एका साठी नासा पाणी, एका साठी नाया. ता बघा हय तो असा आमचो व्हाळ. हे आमच्या परड्यारी असा खाली वरसून खूप मोठो असा व्हाळ. मी तुमका दाखवते. आई कपडे धुवूक गेली ना काय तुमका दाखवते की कसो असता तो. चला आता बस झाला, जाऊया आता घराक बाय. जाता ती बघा खड्यावर शोधित असतली आपली सुपारी. या आई चल, या आई चल. नारळ शोधता नारळ. गावना तर काय नाही हा, लोक घेऊन गेली असती ती उजवडाच्या अगोदर. ती बघा खडे शोधता बघा, ती बघा. या असा मागे आमच्या व्हाळ तो बघा. हा ही सुपारी शोधता, अजून सुपारी पडाक नाहीत. ते बघा वरती असत दिसत. हे बघा हे असं सुपारी, हे असं सुपारीचं झाड बारीक असता पण काय करताला चढाचा लागता जीवाची बाजी लावून. ते बघा ती बघा दाखवता, हडेसून बघ आणि चढेसून बघ. जाऊन दे आता दिसतच, बस झाले. चल घराक चल चल चल.
हा जातोच मला
कशी ठेवता हे बघा आमच्याकडे वापर बघा कोकणी माणसांचो.
कशी ठेवतो.
हयची गोष्ट फुकट जाऊ देणार नाही. ती बिचारी दोन झाडा एकठांय असत उभी, तर त्याच्यात लाकडा ठेवलं नाही जाळू येत ते घेऊन जितकी होई तितकी येतली आणि हयसून घेऊन जातली येत. हे बघा परड्यात का गावता पडलेला तर उचलतं आणि ठेवतात. त्यातली अर्धी लोकांना येतात ती गोष्ट वेगळी, पण ठेवतात आपली थोडीशी लोकांका थोडीशी आमका. हडेसून दुसऱ्याचा परडा सुरू झाला. या बघा, या बघा.
हाय.
बाय बोल, बाय. हाय काय व्हिडिओ बंद करतो तर बाय बोल ना.